नमस्कार मंडळी, आज आपण shepuchi bhaji करणार म्हणजे शापूची भाजी करणार आहोत. तर हिवाळा असला की खूप ताज्या ताज्या भाज्या भेटतात आणि मुलं शापूची भाजी म्हटलं की खूप कंटाळा करतात. तर कंटाळा करणार नाही अशा पद्धतीची आपण चवीची भाजी करणार आहोत. करायलाही खूप सोपी आणि कमी साहित्यात आणि झटपट होणारी भाजी पटकन करायची आणि गरमागरम फुलके करायचे त्यासोबत. तर गरमागरम फुलके आणि गरम गरम आणि छान भाजी अशी तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी जर करायची असेल तर ती कशी करायची आपण बघणार आहोत येथे. त्यासाठी मी एक शेपूची एक जोडी घेतलेली आहे. तर एक जोडी घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित पाहून घ्यायची आहे आणि आपल्याला निसूनसुद्धा घ्यायची आहे. म्हणजे निसून जास्त घेण्याची गरज नाही, कारण खूप कवळीलच भाजी आहे. तर काय करायचं, खूप वेळ लागतो निसायला, तर मागचे जे देठ आहेत ते कापून टाकायचे आहेत आणि नंतरची जी भाजी राहते ना ती अगदी कवळी आहे, म्हणजे आपल्याला निसत बसायची गरज पडणार नाही अशी भाजी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जास्त खूप काही काड्या नाही, आतमध्ये जे गवत असेल ते काढून घ्यायचे पूर्ण, म्हणजे निवडून घ्यायची भाजी. निवडून घेतल्यानंतर आता अगोदर धुवून घ्यायची आहे. कापण्याच्या अगोदर आपल्याला एकदा पाण्यात टाकून 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर काय करायचं, पूर्ण पाणी काढून आपल्याला त्याचं तिला कापायला घ्यायचं आहे. तर व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर पूर्ण पाणी काढून घेतलं आहे मी आणि पाणी काढून घेतल्यानंतर निवडूनसुद्धा घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, तर जास्त बारीक नाही कापायची, थोडीशी आबडधोबडच कापायची. जास्त बारीक जर कापली ना तर गोळे झाल्यासारखे होतात भाजीमध्ये. म्हणजे काय होतं, एकीकडे डाळ चिटकते आणि एकीकडे भाजी नुसती तशीच राहते. तर थोडीशी जाडसरच कापायची कापताना, म्हणून भाजी कापताना थोडी जाडसर कापली की तुमची भाजी करायलाही सोपी होईल आणि तुमची भाजी व्यवस्थित मोकळी सुटसुटीतसुद्धा होईल. तर इथे व्यवस्थित आपली भाजी कापून झालेली आहे. कापून झाल्यानंतर आता काय करायचं, एका पातेल्यात मी त्याला काढून घेतलं, म्हणजे भांड्यात काढून घेतलं आणि मीडियम आकाराचा एक कांदा घ्यायचा आहे आपल्याला. तो कांदा आपल्याला व्यवस्थित कापून म्हणजे बारीक कापून घ्यायचा आहे. तर इथे कांदा व्यवस्थित बारीक कापून घेतल्यानंतर आपला कांदा जो आहे तो कापून घेतला आहे आणि कांदा कापून झाल्यानंतर आपल्याला एक टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे, एकच टोमॅटो घ्यायचा आहे, तोसुद्धा मी बारीक कापून घेतला आहे. आणि आपला टोमॅटोसुद्धा कापून झाल्यानंतर काय करायचं आहे, डाळ जी आहे मुगाची डाळ एक वाटी घेतलेली आहे मी, मीडियम आकाराची जी वाटी आहे त्याने एक वाटी घ्यायची आहे आणि 2-3 पाण्याने धुवून भिजत ठेवायची आहे. म्हणजे आपण जोपर्यंत फोडणी घालतो तोपर्यंतच पाण्यात ठेवायची आहे. तर चांगलं 2 चमचे तेल घातलं आहे मी कढईमध्ये. तेल घातल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि जो आपण कांदा चिरून घेतला आहे तो घालायचा आहे तेलामध्ये. मोहरी तडतडली की नंतर कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर टोमॅटो जो घेतला आहे तो सुद्धा घातला आहे मी आणि 2 चमचे शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाण्याने भाजीला चव येते ना, म्हणता म्हणतात आपण शेंगदाणे ज्यावेळेस घासामध्ये येतात ना खूप छान लागतात. तर 2 चमचे शेंगदाणे घेतले आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान भाजीला लागतोय म्हणून हिरवी मिरच्या पण इथे वापरलेली आहे.
हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो चांगला आपल्याला फ्राय होईपर्यंत म्हणजे भाजीपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्या स्टेजवरती काय करायचं, 2 ते 3 मिनटं आपलं कांदा आणि शेंगदाणे फ्राय करून झालं की लसणाची पेस्ट घालायची 1 चमचा. तरी ते व्यवस्थित लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला फ्राय करून झाली की अर्धा चमचा हळद घालायची आणि 2 चमचे लाल मिर्च पावडर. काश्मीरी लाल मिर्च पावडर असल्यामुळे मी जास्त 2 चमचे घातलेली आहे. आणि भाजीच्या आकाराने आपल्याला चवीनुसार मीठ इथेच घालून घ्यायचं आहे, नंतर टाकायचं नाही आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपलं मीठ टाकून घेतलं आहे आणि जी डाळ आपण पाण्यामध्ये ठेवलेली होती त्यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलं आहे. काढून घेतल्यानंतर जी डाळ आहे, मुगाची डाळ जी आहे ती काय करायची, एकसारखी फ्राय करून घ्यायची आहे. व्यवस्थित फ्राय करून झाली म्हणजे भाजली पाहिजे थोडीशी, म्हणून आपल्याला 2 ते 3 मिनटं त्याला चांगलं मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे डाळ तुमची जी आहे ती कच्चेपणा लागणार नाही त्याचा. तर इथे तुम्ही बघू शकता चांगली थोडंसं तेल सोडायला लागलेली आहे डाळ, म्हणजे थोडीशी फ्राय होते, म्हणजे भाजून होते. तर आता काय करायचं, पूर्ण डाळ आपली 2 ते 3 मिनटं आपण भाजून घेतली म्हणजे फ्राय करून घेतली. नंतर आपण शेपूची जी भाजी घेतलेली होती कापून आबडधोबड ती घालायची आहे. तर ती घातल्यानंतर पूर्ण एकसारखं 2 चमच्याने आपल्याला एकसारखं खालीवर करून घ्यायचं आहे. म्हणजे डाळ आणि भाजी जी आहे एकसारखी मिक्स करून घ्यायची, दाबून दाबून नाही करायची, अलगद करायची आहे. म्हणजे जितकी भाजी मोकळी सुटसुटीत होईल तितकी डाळ तुमची त्यामध्ये मिक्स होईल. नाहीतर आपण एकसारखं जर चमच्याने दाबत राहिलो ना तर काय होईल, भाजीचे जे गोळे आहेत मी तुम्हाला अजूनही सांगते, नुसती भाजी भाजी राहील आणि डाळ डाळ राहील. तर येथे व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे भाजी आणि डाळ आपली. तर आपण मीठसुद्धा घातलेलं होतं अगोदर, त्याच्यामुळे आपल्याला मीठ घालण्याची गरज नाही आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे भाजीला. तर आता काय करायचं आहे, यासाठी आपल्याला थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे. गरम पाणी केलेलं जे आहे ते घालायचं आहे. चांगलं 1 वाटी घातलं आहे मी अगोदर, आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे, कारण डाळ शिजायला थोडीशी भिजलेलीसुद्धा आहे ती. आणि डाळ मुगाची डाळ जी आहे जास्त आपल्याला गाळ करून नाही घ्यायची आहे. तर इथे मी 1 वाटी पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, मंद आचेवर आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे. तर त्यासाठी एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण ठेवून आपण त्याला शिजू देतो इथे. तर आपण मधात एकदा चेक करून बघणार आहोत तर आपली भाजी शिजली की नाही. तर आपली भाजी अजून शिजलेली नाही, म्हणजे डाळ शिजलेली नाही आहे. तर आपल्याला काय करायचं, परत 1 कप पाणी जे आहे गरम केलेलं ते घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव जी आहे ती कमी होऊन जाईल, म्हणजे छान लागणार नाही, म्हणजे व्यवस्थित लागणार नाही. तर 1 कप परत पाणी घालून घेतलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे. तरी ते शिजल्यानंतर आपण चेक करून बघणार आहोत. भाजी जी आहे आपली मस्त डाळसुद्धा शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते हातावरती प्रेस करून. तर आपली गाळ आपली डाळ झालेली आहे आणि शिजूनसुद्धा झाली. तर गरमागरम अशी शिजायलाही खूप वेळ लागत नाही आणि झटपट होणारी भाजी आहे आणि खायला खूप रुचकर लागते, कारण आपण मुगाची डाळ आणि शेंगदाणे जे घातलेले आहे त्यांनी खूप छान चव येते. तर मुगाच्या डाळीतली शेपूची भाजी आहे ही करायलाही सोपी आणि झटपट होणारी आहे. तर आता काय केलं मी त्यासोबत मस्त गरमागरम फुलकेसुद्धा केलेत, कारण आपण कधी कधी काय करतो, पोळी खातो, पोळीपेक्षा काय करायचं फुलके खाऊन बघा खूप छान लागतील. भाकरी जर असेल तर भाकरी खरंच खूप छान लागेल.
तर गरमागरम फुलके आणि गरमागरम भाजी खायला खूप छान लागते, नक्कीच ट्राय करून बघा. आणि भाजी करायलाही खूप सोपी आणि कमी साहित्यात होणारी भाजी आहे आणि मुलंसुद्धा तुमच्या आवडीने खातील. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. अशा पद्धतीने जर केली ना खरंच खूप चविष्ट होते. तर ही अगदी सोपी आणि झटपट होणारी शेपूची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.